पावसाळा सुरू होऊन जवळपास 2 महिने होत आले, अद्याप उजनी धरण मायनसमधून प्लसमध्ये आलेलं नसल्याने उजनीवर अवलंबून असणाऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. पण आता चिंता सोडा, कारण उजनी धरण फक्त ८ दिवसातच फुल भरू शकतं. खात्रीलायक माहिती सविस्तर पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. उजनी धरणाची साठवण क्षमता 121 TMC इतकी आहे. असे असले तरी उजनीची साठवण पातळी 117 TMC पर्यंत ठेवली जाते. उन्हाळ्यात -60% पोहोचलेले उजनी धरण सध्या -18% आहे. उजनीत आज 24 जुलैपर्यंत 53.73 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. उजनी भरण्यास आणखी 64 TMC पाण्याची गरज आहे. आता पुणे जिल्हा तसेच घाटमाथा परिसरातील घोड, चासकमान, पवना, मुळशी, खडकवासला, वडिवळे, कासारसाई, आद्रा यासह 19 धरणे सरासरी 81% भरली आहेत. त्यामुळे हळूहळू या धरणांमधून आवक सोडण्यास सुरुवात झाली आहे. अशात पुढील 8 दिवसात घाटमाथा परिसरात मुसळधार पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. पुढील 2 ते 3 दिवसात पुणे जिल्ह्यातील धरणे पूर्ण क्षमतेने भरून उजनीत 1 लाख क्युसेक्सची आवक येण्यास सुरुवात झाल्यास उजनी फक्त 8 दिवसातच 100% भरेल असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.